तर शुभ सकाळ मित्रांनो आणि स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज आलो भाईंदर खाडी मैदान. हे खाडी मैदान आहे, तिकडे मॅचेस आहेत, सार्थक आहे, इथे पुष्कर आहे. आणि दोन पराभवानी आम्ही आज विजयी होण्यासाठी इथे आलो आहोत. तर पराभव झाले आमचे दोन, बेकार झाले, पण आज आम्हाला काही पण करून विजयी व्हायचा आहे. हो की नाही रे?
कमबॅक
कमबॅक करणार, त्यासाठी आम्ही इथे भाईंदर खाडी मैदानामध्ये आलो. आणि हाच तो ग्राउंड आम्ही म्हणजे गेल्या गेल्या टुर्नामेंट होत्या तेव्हा इथंच आम्ही फायनल मारलेली.
होम ग्राउंड आहे.
होम ग्राउंड आहे आमचा आणि इथे आम्ही खूप चालतो. आणि नेमकाच मोजकाच ग्राउंड आहे, छोटासाच, त्याच्यामुळं आम्ही आणि सर्व म्हणजे आज आहे ना दोन टीम आहेत, ज्युनियर सर्व प्लेअर आहेत. आमचा कुणाल नाही, कोण नाही. आणि आमचा आता गेम कसा होईल, एकदम वन साईड राडा करू आम्ही. राडा होणार की नाही, पोरं नाही ऐकणार.
फुल राडा.
तर मग ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा, तुम्हाला सर्व काही दाखवतो, पोरं पण दाखवतो आता, आणि खूप मजा येणार आहे. तर मी आता आम्ही चाललो वडापाव खायला, तर आम्ही वडापाव खाता. Bye bye. आमचा आता बी टीमचा टॉच समारंभ आहे. ट्रॉफी आहेत. खांबेरा संघ आमच्या बाजूचे गावचे गावची गावचे टीम आमची खांबेरा आणि आता टेमघर वर्सेस गागावली टीमचा हे आहे टॉर्च समारंभ. तो बघा तुम्ही, ह्या ग्राउंड आहे. टॉर्च जिंकला तर आंघोळ करून आलाय, हरला तर मग आंघोळ नाही केला नाही. मग टॉर्च उडलेला आहे आणि हारलेला आहे विशाल मोरे, आंघोळ करून नाही आलाय. बहिणा धरून आंघोळ करून नाही आला, बरोबर बोलला, मला माहिती होता. आता लवकरच आम्ही निर्णय केले. हा टॉर्च हारला, आंघोळ नव्हता करून आलेला, हारला, आंघोळ नव्हता करून आला. काय बोलशील आता तू? कारण की टॉर्च विन तर मॅच विन असते, टॉर्च विन वर. तर तर आता आमचा टॉर्च होईल, तुम्हाला दाखवतो. आणि आणि आम्ही आता जाऊ. मित्र केतन जी बंगाल यांची टीम तिथे वडापाव खायला गेले आणि जाम वडापाव खाता येत मेल्या, तुझी टीम पूर्ण गेले नुसतं काय.
आता त्यांना जाम
अरे इथंच आहेत मेल्या, हिची टीम गेले पूर्ण. दोन दोन तीन तीन खात आहेत. पैसा the less का काय टीम मधनं?
टीमचाच पैसा खातायत ते.
पैसा येऊ दे जरा त्यांना, जरा दम दे बाई, एवढा खर्च करू नका.
थांब, त्यांना येऊ दे, झोडतो त्यांना एक एक झोडतो त्यांना, त्यांना पाचशे काढतो त्यांची, पाचशे काढतो त्यांची.
आता तुझी मॅच लागेल तर काय बोलशील? आणि हा टॉस हारला, आंघोळ करून नव्हता आलेला.
बॅटिंग आहे ना, मग चौकशी चांगला.
बॅटिंग पाहिजे होती आम्हाला, पण तुझा कधीच आहे, तुझा कोणासोबत आहे?
वन साइड सिक्स जवळ आहे जाम.
खांबेरे, खांबेरे संघ आहे.
खांबेरे खांबेरे आता बघू, आता पहिले उडल.
आणि कधी आहे तुमची मॅच? तर तुझा काय रणनीती काय असेल जर बॅटिंग साईड आली?
आज फुल टीम आहे, आज फुल सपोर्ट आहे, फुल टीम आहे आज.
सपोर्ट आहे, तू एकटा मारणार आहेस?
बॉलिंग साईड पण अटॅक आहे. एकटाच मारेल,
ओके ठीक आहे, चालेल मग.
एकटाच मारेल.
तर मग ब्लॉग बघा आमचा, केतनची पण आम्ही मॅच दाखवीन पूर्ण मी, आणि कसा खेळतो बघू. आज खेळला नाही मग ह्याची बिल्डिंग खाली आज मीटिंग बसेल.
अरे पाचल्या वाटतील माझे सहा रास्ता
पूर्ण सगळ्या व्हिडिओ दाखवीन मी पोरांना. तर मग ब्लॉग कंटिन्यू करत राहा लास्ट पर्यंत बघा.
आणि भावाला सबस्क्राईब करा.
हे बघा काय काय ग्लव्स बीस. तर आता आमची मॅच चालू झाली आहे. ब आहे का अ आहे?
बॅकर पण आलेत आम्ही. हो, कुठल्या तरी
अ. तर मग मला मला कोणत्या टीम मध्ये खेळवतेस?
तुम्ही जिथे खेळणार तिथे. आपल्या हातात काय नाही, आपल्या हातात सत्ता नाही रे.
मी तुला बोलून ठेवलेला आहे, मी तुला बोललो होतो.
आम्ही चांगला प्लॅन केलेला आणि आमची बी टीम होती. एक प्लेअर नाही आला,
बी टीम होती,
गांडेच मारलं.
त्याच्यामुळे आमचे जरा
आमची
टीम कॅन्सल झाली, तिकडे गेले नाही तर आम्ही टीम बरोबर प्रॉपर बनवली होती.
टीम चेंज, प्लेअर इकडचे तिकडे घेतलेले आहे, त्याच्यामुळे जरा प्रॉपर एकदम कडक बनवलेली
आणि हा
प्लॅन होता.
होती.
आमचा सध्या आजचा कॅप्टन, शूज पण नवीन
खूप प्लॅन बनवलेला, मेहनत घेतली, शूज घेतले,
नवीन घेतला.
नवीन शूज आज मॅच साठी आणि नवीन टी शर्ट
काय बोलशील.
सगळा नवीन.
मॅच टाइमचा.
एवढा पहिल्यांदाच खर्च केला आम्ही.
<laughs> तर मग तर मग आता मॅच आमची लागेल आणि इथे आहे आमची मॅच.
इथे लागले.
हे थांब थांब, पोरं ही झालेत गोला. तर मग इथे आमची मॅच आहे. कुणासोबत आहे रे? चांदगाव ना, चांदगाव सोबत मॅच आहे. आणि सार्थूनी गॉगल घातले मस्त. मित्याचा पण आलाय. भारी आहे रे चष्मा,
सार्थक चांगला घेऊन येतो ना, आला नाही. सार्थकची मेहरबानी आहे की मला माझा चष्मा मोठा झाला आणि माझा चे- चेहरा छोटा झाला.
की चष्मा दिला डोळ्यांसाठी जरा.
तो चांगला दिसतो ना, मी चांगला दिसतो, गोरा दिसतो हा ना, तरी पण लग्न होत माझा.
तर मग आता मस्त मस्त दिसतेस, मस्त दिसतेस, गोरा दिसतेस.
पण घे,
बघा काय बोलायचं, लग्न ना होईल. कोण मुलगी असेल तुमच्या ओळखीची, बाई पण चालेल, <laughs> आम्ही मान्य करू, तिला स्वीकार करू.
बाई पण चालेल.
तर मग लवकरच शोधा नानू. नानूची I D B D सगळी मी तुला तुम्हाला मेन्शन करतो आणि नंबर पण देतो खाली डिस्क्रिप्शन मध्ये, तुम्ही चेक करा.
Thank you. असंच असंच मला सपोर्ट करत राहा.
हा, असं सपोर्ट करा आणि लग्न होऊ द्या आमचा. खूप बारीक बारीक मुलांचे पण लग्न होऊन झालेले आहेत. तर मग
झिरमायच्या अगोदर लग्न कोण टाकेल?
<laughs> बरोबर बरोबर बोला, बरोबर बोला. तर मग ब्लॉग बघा तुम्ही लास्ट पर्यंत बघा आणि इथे दाखवतो आता आमची इथे मॅच होईल, तुम्हाला ते सुद्धा दाखवतो.
ए मागे ये, मागे या.
टीमचा प्लेअर विशाल मोरे ओपनर आणि विकास चोरगे किती सिक्स मारणार आहेस आता? तुला चान्स भेटला इथे खेळायचा तर संधीचा सोनं करशील की नाही?
संधीचा सोनं करे मग षटकार आहे असं पण.
पण खालून वरून दहा बारा रनचा प्रयत्न कर तू. आणि पोरं आहेत आज, पोरं नाही जास्त आलेत, बारा बारा चोवीस पोरं आहेत काय मिळून, अकरा अकरा बावीस. आमचा ओनर हा आहे, त्या टीमचा ओनर ओनर आहे या टीमचा. तर मग बघा तुम्ही लास्ट पर्यंत बघा.
कसं आहे, करणार नाही आम्ही आता.
नाही अजून आमचा मित्र ह्याला घेतलाय टीम मध्ये, पण तो नाही खेळत कारण की इंजर्ड आहे.
इंजर्ड आहे रे.
एक पोरांना चान्स देतोय.
यंग पोरांना चान्स द्या, नवीन नवीन पोरांना खेळून द्या, त्यांचं भविष्य घडवून द्या.
हा, भविष्य त्यांचं होईल पुढे म्हणून तो त्यांना चान्स देतोय. आणि आमचा नानू बोलतोय मी खेळीन, पण आता पोरं कमी पडतायत तर उतरत नाही, त्याच्यामुळे जरा हे आहे.
मला ऑफलाईनला उतरत नाही रे. एवढ्या वर्ष मी खेळतोय, मला ऑफलाईनला उतरा हो.
फिल्डर बघतोय. तर मग बघा तुम्ही मॅच. आणि आमचा प्रभाकर कोंडालकर चालू झालेली आहे. ऑफ साईडला मारलेला आहे.
शाबास, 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 शाबास. एक नंबर मारला साहेब.
शाबास शाबास.
अरे बॅट दुसरी घे ना, बॅट दुसरी घे.
एवढ्या
नाही होय.
विकास टंबोरा का विकास
ढकलून खेळायची सवय नाही ना, ढकलून पण खेळायला शिकायला पाहिजे.
नाही मारलं मग.
माट्या गेलाय आमचा पातक पटेल.
तू हे सिंगल डबल नाही.
शॉट घे, डॉट करेल बोलतोय, डॉट करेल बोलतोय मला. शाबास पाहतो, शाबास घे. विश्वास ह्याचा प्लेअर आहे तो, सांग असा कसा कसला मारले. हो हो नाही नाईन्टी I जळली कसला मारले. शाबास शाबास पाहतो.
नऊ झाले, नऊ झाले. हा शाबास शाबास.
शॉट शॉट
बरोबर तू.
शॉट ती शाबास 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 पाहतो. विश्वासू प्लेअर आहे, विश्वासू. आय शाबास शाबास. आणि हा बोललेला नाही मारणार.
आता समोर बोलू नका त्याच्या, ऐकू येईल तो मला.
नाही नाही नाही, जळली जाम बोलेल. शाबास शाबास.
अरे यार, चालेल चालेल चालेल.
जाऊ जाऊ.
मस्त पारतो, मस्त बॅटिंग करताय, लय भारी.
पाहतो
हा दगड पोरं मेष्टे दगड्या मारणारा प्लेअर.
पहिला काठीने दगड्या मारायचा खलाटी मध्ये.
हो, काठीने दगड्या नदीत खेळायचा. थांब थांब पाडतो, थांब. हा षटकार आहे रे.
शॉट घातले ना आता, आता आज जाणार आहे रागामध्ये.
आता मी बॅटिंग घेतला म्हणून.
ए बघून मार मुन्ना,
मुन्ना जमल ना दिला.
मार.
त्याला नको आउट.
आप्पा इलेव्हन टीम संघाचा प्लेअर आमचा आप्पा अलीच्या संघामधला.
आता थांब बोललो.
चेंज आहे. दो, दोन दोन अशा दोन पाटी फिरव एक तास.
मी तर दोन दोन पण चालतील.
शॉट शॉट घाबरला रे. ग्लव्स पाहिजे, ग्लव्स.
वाईट होत रे. दोन दोन धाव.
धाव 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 धाव.
मस्त मस्त मस्त, शाबास, खतरनाक. Good running between the wicket Mitesh Jadhav. काय
किती झाल्या?
एकोणतीस.
हे
शॉट.
सेफ आहे, सेफ आहे, सेफ आहे, मुठिया धाव.
खुश झाला, खुश. जा, बॅटिंग भेटली. एक बॉल आहे, एक बॉल आहे, ए एक बॉल आहे. जाम बॉल मारलंच र, एकदम खतरनाक. कसा शॉट मारला त्यांनी, कलात्मक. रनिंग कसली होती, रनिंग रनिंग एक नंबर. थोपावला हा.
झालं तिकडं.
रनिंग एक नंबर. इथं पोरं आहेत आमची. हा, हे पाणी पाहिजे त्याला, बोलते मला ताण लागले जाम. तर मग जाम कसला भारी शॉट मारला त्यांनी.
हे मित्याचा
आमची ब टीम.
हे हा काय बॉलिंग नाही टाकणार.
शमलीला बॉलिंगच नाही टाकणार नंतर.
हो रे, बरोबर. आमचा हे आहे सांगायला आमच्यात गेलेला आहे एक्सपिरियन्स होतो ना.
हॅलो, एक्सपिरियन्स वतून आलो त्यांच्यात डायरेक्ट.
टेमघर गावचा आयकॉन, त्यासाठी खास पाणी. आणि हा जाम फोपवलाय
हे तुषार, हा पाणी.
पार्थूने आमच्या दोन सिक्स मारले.
होय,
जुनाट प्लेअर, त्यांनी त्यांना कान मंत्र देऊन आलाय.
काल नंतर एक्सपिरियन्स झोपून आहे का वतून आलो पूर्ण.
एक्सपिरियन्स वरतून आला पूर्ण. आता हे जाम चालणार आहे तिथे.
ही बालडी सगळी डायरेक्ट टाकली, वतूनच आलो सगळ्यांच्या डोक्यात.
टी शर्ट नवीन, ट्रॅक्स नवीन
जाम खर्च रे, पहिल्यांदाच खर्च करतोय आमचे गावदेवल्यान.
सगळा शूज पण नवीन, जाम खर्च. पहिल्यांदा या मॅच टाइमच्या टी शर्ट घेतले.
आणि आमची बघ,
हे बघ, उमाई मग आम्ही हो खेळता आणि हे बघ
हे रिफंड होणार आहे. हे गावदेव इलेव्हन संघ आमचा मंडळ आहे, तो
प्लॅस्टिकचं पाच हजार तर घेतले.
त्याने
त्यांनी स्पॉन्सर केले
आम्हाला देणार आहे, मंडळाने दिलाय.
मंडळीने दिले आणि आम्हाला आम्हाला कपडे, शूज हे आम्हाला सगळं आणि हा आमचा क- सगळं
मंडळानी. हे सगळं ह्याचा
हा पॉकेट सांभाळणार आहे.
त्याला मोबाईल पकडा ठेवलाय, बोलतोय मी हेल्पर आहे.
ह्यातला पन्नास ह्यातला पन्नास पन्नास काढ.
हेल्पर आहे, हेल्पर, गावदेवीचा हेल्पर.
आणि आमचा
आणि हा आमचा बोलतोय जरा मी इंजर्ड असल्यामुळे बसतोय जरा.
इंजर्ड असल्यामुळे सध्या रिटायरमेंट घेतलाय.
मोडका.
मोडका आहे. झाले आमची पहिला बॉल.
अरे ह्यानी हो टाकतोय जाम घेऊन आला.
सिंगल आहे, थ्रो फेक जोरात, फेक बॅटला.
तू
टप्पा पाठवून.
तू हम्म
हा कोण आहे, कोण तो?
जबास जबास. खाजवतोय हा, काय करतोय? खाजवतोय काय बोलतोय?
मस्त आहे रे नॅपकिन, मला अजून एक पाहिजे.
त्या घे, हे ग्रीन बिन वाला एक.
संपलं सगळं.
एक आहे.
एका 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 एका.
आजचा भाव सांगते त्याला, ते एक्सपिरियन्स ओतून टाकतोय आपण, बालडी पूर्ण ओतून टाकतोय.
एक्सपिरियन्स ओतून टाकतोय जेवढा काय आहे त्याच्याकडे.
सांगायला लागतं.
हो.
आणि
चष्मा देतो ना, भाड्याचा चष्मा वापरतो.
कॅच घे पार्थू, डाय मार बाहेर जा. Bowling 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 same ball, bowling bowling. शाबास शाबास. मित्या झाला ए इथं निर्णय चालला, मित्या झाला वर द्यायचा आहे. मित्या झाला काय बोलतस?
चकवा बॉल टाकला मगाशी असा बोल.
चकवा बॉल दिला ना, बोलला तिथे चकवा बॉल एकदम स्लोवर मध्ये. संभळला असतात ना, गुंडलला असतात ना. सगळं घेतलं.
शाबास, थ्रो फेक बॅटला.
कॅच घ्या पार्थू. शाबास शाबास शाबास.
कॅच नाही तर त्याला आवाज दे.
मी आला असता, तुझा झाला असता. पार्थू कॉल कर, कॉल कर. आला आला आला. चुरा झाला असता, ही धवय पडली असती, कसा झाला असता तो बघ.
ए बघ रिव्ह्यू पाठी घे, रिप्ले रिप्ले.
रिव्ह्यू रिप्लेस करू आपण. धाम
तीन
कॅच घे.
ए, आंबे थांब, ए, आंबे.
शाबास शाबास शाबास. आय जावले. शाबास, कॅच आले. कसली गोलंदाजी आहे इकडं. हाय जावले. शाबास शाबास.
ना आज आहे ना बॉलिंग.
आज बॉलिंग कोण बॉल तुला आहे?
शाबास.
शॉट आहे ना.
गेला बॉल. दोघं भारी आहेत प्लेअर. ए, फेक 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 फेक.
ए बॅकअप घे.
इथं
हे खैऱ्यातल्या पोरांना
आमची ही टीम जाम एकदम मेहनत घेते आणि आता एकवीस रन पाहिजे सहा बॉल बॉलामध्ये, तर आज विन होणार आहे ही टीम. आणि दोन्ही दोन्ही टीम हा आमचा माठ्या सध्या फॉर्म मध्ये होता, दोन सिक्स मारलेला आणि त्यांनी त्या नावावरती केले. अं, चार चेंडू वीस रनाची नाबाद खेळी खेळून झालेला आहे तो पार्थक पटेल. आता आमचा विकास चोरगे शिवशंभो मध्ये गाजलेला प्लेअर विकास.
दररोज टाकतो ना, त्याला दिलं ना.
तिथे आल्यावर निर्णय होतो ग्राउंडवर. काय बॉल पाठी जाऊन दिला ना, हा बॉल बघून मारला.
इंजर्ड आहे रे मी सध्या.
ए, साजा साजा.
आर्यन
ए, अण्णा फेक अण्णा.
बडबडतय, जाम बोलतय. शाबास शाबास.
थ्रो कर, थ्रो कर. आई देवली, कसला बी चालतंय बोलतोय हातात का नाही टाकत फेक ना. एकला पाच, एकला पाच, स्पीड पाहिजे बॉलला. संघात आलेला आहे बस अंग जाम अंगाशी आलेली मॅच.
काय नाही असा होतो रे.
होतो होतो पण विन झालो, विन झालो. ए बोल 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 बोल.
तो श्रेयस असताना श्रेयस तिथं एक बॉल तीनची मॅच घालवलाय.
ती
आता श्रेयस आता घाल गेली असती मॅच.
आता ह्याचा आहे ना ऑपरेशन झाला, ह्याचा ह्याचा ऑपरेशन झाला.
कॅच खतरनाक, एक नंबर कॅच मारला यांनी. आणि हो रे, आणि मॅच जिंकलेला आहे आमचा ब संघ. अरे टीम. आणि यांचा जल्लोष बघा, पहिला आहे ना शिव्या येत आहेत. मग अरे स्पीड पाहिजे बॉलाला, उलटाच बॉल काय. जिंकलं पण जिंकलं, मॅच जिंकलं. जल्लोष जाम आहे पोरांचा, जिंकलेला आहे. पहिला पहिला राऊंड विन झालेला आहे. आणि आता आमचा टीम लागेल इथे दुसरीकडे.
मस्त मॅच झाली आणि आवडली मॅच. काय नाही, फक्त गोंगाट जास्त होता, बाकी काय नव्हता.
हा मजा आली. काय मग तुला काय म्हणणं, तुला काय बोलायचं होता सांग इथे जरा ब्लॉग मध्ये.
फिल्डिंग जाम यांची लूज झाली,
लूज झाली फिल्डिंग, बाकी सगळा ओके होता, बॉलिंग मस्त होती.
बाकी बॉलिंग बिलिंग मस्त होती.
सांगताय काय भाई, इथं स्पीड पाहिजे बॉलाला.
दुसरी कोण टाकला दुसरी
दुसरी पुष्कर
पुष्कर चौला पण चांगला बॉल नव्हतं पडत ते.
नव्हता परत, पण तो मारा होता ना ते ऑफ साईडला जमत नव्हता, ऑफ साईडला कॅच उडल्या दोन.
शॉर्टच बॉल होता. मारतो ना ऑफ साईडला स्लो टाकत होता बॉल ऑफ साईडला आणि ते मारत लेकला.
हम्म तर आमची मॅच लागले, दुसरी टीम आमची एक, ही आमची टीम अ मोठी टीम लागली आता. तर मग आता काय असेल आपला
निर्णय बघूया. पहिला राऊंड चालू आहे.
बॅटिंग आहे आमची फर्स्ट. तीस रन प्लस करायचा हे आहे.
आमचा प्लेअर खेळायला गेलाय, ग्लव्स वगैरे घालून गेलाय पहिल्यांदा, नवीन शूज सर्व काही नवीन आहे.
नवीन शूज, नवीन ट्रॅक, सर्व काय नवीन.
पण बॅटिंग मध्ये काय कला दिसत नाही त्याच्या अंगात.
सुस्त आहे, सुस्त.
तर मग बघा तुम्ही लास्ट पर्यंत.
सुस्त आहे. बाईचा नाद जास्त आहे, बाईचा बाटलीचा नाद नाही पण बाईचा नाद जास्त आहे त्याला.
नाद जास्त आहे त्याला, म्हणून जरा तो हे होतंय.
बायकांच्या
तर मग बघा मॅच आणि एन्जॉय करा. मी आता एक टीम आमची हरलेली आहे आणि आता एक टीम आहे, आता एक टीम लागेल. आणि नितीन कदम आहे आमचा, अश्विन बाय.
कसा गेल तर
तर मग बॉल बघा तुम्ही.
चांगला खेळा आला, सब बाहेर राहू दे सगळे बॉल भयंकर.
आमची मॅच आहे दुसऱ्या टीमची, आम्ही सुद्धा खेळणार आहोत त्या टीममध्ये. आणि लास्ट टाइम बघा आता सेकंड राऊंड चालू आहे आणि ते पोरं आहेत. तर मग ही टीम आहे आमचा पार्थू पटेल, एकदम खतरनाक बॅट्समन.
आमचे माठ्या पार्थ कलसकर माठ्या सांगायला राहते तिला बॉल. शॉट.
बाबा तो काय बोलशील?
चार बॉल डॉट ना किती झाला असता?
मार मारेल नाही मारला तर ठीक आहे, आता काय करणार, आपल्या हातात काय आहे?
अरे एक एक दोन दोन.
आपण काय फक्त बोलूच शकतो, प्रोत्साहन देऊ शकतो.
बोलू शकतो. ओके, मारला तर मारला तर
आज चार बॉल खाऊन घेऊ, आता काय करतोय.
हा फास्ट बॉल आहे.
बॉल
मारणार आहे, फास्टच मारल बघ.
पुढे जाऊन मार.
विकेट झाला, मिळाला.
अरे स्कोरच नाही रे.
अनुभवी प्लेअर गेले सांगायला.
काय व्हिडिओ काढतो
टीम मीटिंग जाम आहे, टीम मीटिंग कसली टीम मीटिंग. आम्ही येलवारी हरलो आणि चाललो सारतून.
सात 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 पाच सहा रन पाहिजे होतं.
काय ते पाच पाच रन, पाच रन असं ना, पाच सहा रन यांनी डिपेंड केला नसतान.
पाच सहा
पाच सहा रन मग पहिली वर पाच सहा रन डिपेंड केला नसतान, पाच सहा रन डिपेंड केला असतस. बोलला तो कोण, तीन ठेव बोलला, तीन ठेव, दोन पण नको, तीन ठेव.
हे नाराज ते गेली तिथं समोर पण एक जाते रन, तर काय बोलणार होता.
खूप कॉन्फिडन्स होता. ओव्हर ओव्हर त्याने मस्त टाकला.
हा इथं बॅट्समॅन इथं एक रन जाते, काय करणार?
मग नाल्या वाट लावतोय, खेकड्या पकडतोय एक एक बॉल. कमाल काय करा होतास हे असं असं पुढं पुढं काय मग.
इथं एक रन जाते. स्लीपला घेणार होतो तुला, तो हात मारला ना बघ.
हा तुम्ही तोच
ते घेणार होतो.
विल मोरेला बोललो तिथं जा. अरे अजून स्कोर पंधरा एक असता तर झाला असता आमचा स्कोर. आम्ही दोन्ही टीम आमच्या हरलेल्या आहेत आणि आता मी चाललो घरी. तर तुम्हाला ब्लॉग लवकर येईल आणि बघा तुम्ही लास्ट पर्यंत. अरे खेकडा बगडा होता.
पार्थचा कसला गेलेला षटकार.
त्या इकडे असं ना बाजूला मार.
तर मग
अरे हा इथं बॅट्समॅन खेळतोय, इथं एक रन जाते म्हणजे विचार करतो आता.
मग विचार नाही तर काय काय बोलायचा भाई.
काय यार, स्कोर पाहिजे होता जरा.
त्याला कॉन्फिडन्स होता, डिपेंड करणार मी बोललेला, तीन रन ठेव असा बोललेला. तर मग आता आम्ही चाललो येलवारी, येलवारी पनवेलला राहतो आम्ही.
आता आम्ही पनवेलला राहतो, वेलेवरतीच लांब,
आता खूप लांब लांबचा प्रवास आहे म्हणून वेलेवरती जाण्यासाठी आम्ही हा टायमावर पोहोचू, मस्त वाटेल.
वेलेवरतीच होणार.
मस्त वाटेल आणि कसा वाटेल तिथं वळवळ लागेल.
आमचा फक्त स्कोर पाहिजे होता फक्त, बाकी काय नव्हता. बाकी आमचा झाला असता, विन झालो असतो मी मॅच.
मुन्ना हे टाकायचं होतं जोरदार.
अरे जोरातच टाकायचं होत हा मग
मेडन टाकलं ना त्यांनी, मग सहा रन काय आले असत्या.
कारण काय अशाच झाले असते आपण काय. आता जाऊ दे, आता आम्ही हरलो, आता आम्ही आम्ही आता घरी जात आहोत.
एक एक रन दोन दोन ना षटकार सिक्सच पाहिजे.
सिक्सच पाहिजे
बॅटीला बॉल लागायचा तरी पण सिक्स पाहिजे.
नाही ते काय
तर म्हटलं प्रॅक्टिसला एक मारला, आता मारण परत नाही, तसं नसतं.
मग.
काय नसतं यांचा मेन बॅट्समन वाट लावला ना त्यांनी गावदेवीचा.
हा एक आमचा मेन बॅट्समन दाखव आपला गावदेवींचा.
आला नुसता आयकॉन म्हणून आला म्हणून आला, काय नाही झाला, काय फायदा नाही.
सांगतोय का
जाऊ दे आता काय.
बिर्याणी गेली.
बिर्याणी गेली आता. हा राऊंड विन झाला असतं तर बिर्याणी होती आम्हाला. हाफ हाफ ते पण पूर्ण चर्चा झालेली, कॅन्सल. बिर्याणी होती, एक राऊंड अजून मारला असता तर. हा हो हो रे, सांग कोण होता, कोण होता, कोण होता सांग कुणाचा?
हिरो नको रे.
अहो म्यूट करतो, सब म्यूट करतो. ए? आता समजून जा कोणाचा होता तो, तुम्हाला समजलं असेल. कसली होती, तीन बॉल भारी टाकलेला
खतरनाक टाकलेला आमचा पार्थ विकेट निसता.
ब्लॉक कसा टाकलाय
ब्लॉक बॉल. तू एक तो स्टंपच उडवायला पाहिजे होता चाप करून.
मुन्ना बोलतोय शॉर्ट बॉल टाक बोलतोय जोरात.
नाही यायला माझा ऐकायला पाहिजे होतास, पण जाऊ द्या.
मी बरोबर टाक ब्लॉकच टाकणार होतो तो प- प- दुसरा टाक.
तर आमचे माझे मित्र प्रभाकर कोंडालकर ते बघा काय बोलतायत, कारण की आता टीमचं आम्ही हरलो आहोत, तर त्याच्याबद्दल काहीतरी थोडीफार चर्चा तुम्हाला ऐकायला मिळेल, ते तुम्ही ऐका.
तर
बोल,
नाही नाही, आमची ब बी टीम आहे ती थोडासा परफॉर्मन्स कमी पडला आज. बॅटिंग कमी पडली, प्लस बॉलिंग पण थोडीशी, सगळ्यांना एक एक सिक्स बसला, त्याच्यामुळे आम्ही हरलो. आमचा स्कोर कमी होता. मेन इम्पॉर्टंट होता स्कोर आणि बॅटिंग थोडी बोलतात ना डल झाली, डल. <laughs> त्याच्या हा,
आमच्या बी टीमचे बॅट्समन भारी होतेस. एकाने चार डॉट
हे काय हातामध्ये काय होते, हातामध्ये काय आहे?
हातामध्ये हे बिर्याणी आहे, गरम मसाला देतोय ना.
तो गरम सांगते काहीतरी.
हो ठेवू ठेवू, आपण इथे पहिला जेवायला बसूया.
हे विकास, लय भारी बॅटिंग यार भावा, कुठं
पन्नास पन्नास आई विकास स्वर्गीय होता तो, मस्त बॉलिंग टाकत होता, बॅटिंग पण चांगली करत होता.
काय गेम
त्याला होप्स दिले होते मी, पण तो थोडासा कमी पडला, प्रॅक्टिस नाही त्याची, त्याच्यामुळे तो थोडासा कमी पडला. पण नेक्स्ट टाइम तो करेल बेटर. मी त्याला बोललो, तो बोलतोय मी प्रॅक्टिसला जाईन आता रोज आणि चांगला परफॉर्मन्स दाखवेन, तेव्हाच मला हे नावं ठेवायच्या ऐवजी चांगलं चांगले.
तो बोलतो राज राज सोबत प्रॅक्टिसला गेल्यावर काय भेटत नाही बोलतोय.
तो पण बॉला बॉलच नव्हता दिसत.
आमचा हा पण आयकॉन होता. आयकॉन आज त्याचा गेम नव्हता गेला, तसा टेस्ट टेस्ट एक खेळला होता आणि विकेट गेला.
दोन बॉलात आऊट
आणि त्याला मी समजवला, एक्स एक्सपिरियन्स त्याच्या वत वतला माझा एक्सपिरियन्स डायरेक्ट बाळलीवरून वतला.
वतला बालडी भरून.
<laughs> आणि आमचा आमचा नयन अलसुंदे थोडासा मोठा काय पण आहे, चांगला खेळतोय.
कोण
त्याचा होप्स असा होता की
इंजर्ड असल्या कारणाने तो नाही खेळला आज, नाही तर त्याचा शॉट असे तुफानी वारी खेळला असता तो.
गौरवला कसला मारलाय सांग याच्यात.
ए सांग सांग, कधी कधी मारलेला, कधी मारलेला आता?
ए गौरव, गौरव गौरवला ह्याला कसला शॉट मारला, एक षटकार.
आपण तसंच आहे, सहा बॉल दोन नाही आला पण होत.
ह्याला हे बघ, ह्याच त्या बॉलरला त्यांनी षटकार मारून त्याची नाबाद खेली खेळला होता तो टीपीएल ला. पंचवीस बॉल काहीतरी साठ रनावर खेळला होता.
आपण बोल याला घ्या, आपण बोलतो मी मारला असता बोलतो, हा बोलतो मारला असता.
पंचवीस बॉल साठ रनाची नाबाद खेली आणि खेळलेली होती ह्याच्या अपोजिट, आणि तेव्हाच तो गाजला होता.
ह्याने खेळलेली होती. हो हो, लोकांना कळलं पाहिजे. आणि नयन म्हटल्यानंतर दबदबा आहे त्याचा,
दबदबा दाराला त्याचा खूप आहे.
नालासोपाऱ्यामध्ये दबदबा आहे त्याचा.
हम्म. शिर्डी नगर मध्ये कोणालाही विचारा नयन आलसुंदे कोण, तर कोणीही सांगेल.
आले तर त्याला काय करणार?
विशालचा चेहरा घे एक मिनिट, विशालचा चेहरा घे,
विशाल नाराज
नारा
चेहरा घे त्याचा. सगळं बांधावर राहिलं.
चेहरा घे, नर्वस चेहरा घे.
तर मग आता आम्ही घरी जातो. तर मी ब्लॉग इथेच एंड करतो, कारण की आता आम्ही आता घरी जात आहोत, जास्त काय दाखवून दाखवू नाही शकत मी. तर मग भेटूयात अशा एका नवीन ब्लॉगमध्ये परत, आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. तर धन्यवाद ब्लॉग बघितल्याबद्दल, आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा, आणि असंच प्रेम राहू द्या. तर मग बाय बाय.